दम दे, दम दे. ही बघा भाजी आपली तयार झाली वालाची.
नारळ भेटतो का बघ.
आज गर्दी दिसते गाडीजवळ. हा बघा तरळ्याचा ST stand. सगळ्यात महत्त्वाची जी वस्तू मी खरेदी केली आहे, थोडासा आणते हा चहा. तर सकाळपासूनचा आमचा हा दुसरा चहा. तर चहा पिऊन पुन्हा आम्हाला जायचं आहे बाहेरचं काम करायला, आपल्या गार्डनचं. थोडी थोडी चहा घेतो, जास्त घेत नाही आम्ही. कुणालच्या बाबांच्या जोडीला मी पण असते. मग आता अगोदर मी चहा कमी प्यायची. आज बघा ऊन आले. झालं पिऊन? हा बघा आतंकवादी. आज आतंकवादीला लवकर बांधून ठेवले. शेरू बस झालं. जाम मस्ती करू होता, अजिबात काय काम करून देत नव्हता. आणि परत त्या वाघ्याला पण त्रास देतो सारखा सारखा. त्याच्यामुळे त्याला ना सकाळी सकाळी लवकरच बांधून ठेवले. सोडते त्याला आता. आता घरातलं कामानं करून झालं आहे माझं, आता बागेत चालले मी. आणि कुणालच्या बाबा पाठीमागे आहेत, ते चहा पित आहेत. वाघ्याला जाम त्रास देतो शेरू. ग माझं बच्च शो ना, माझं लाडात आलं आता. आता लाडात आलं. हे बघा शेपटी हलते ना. काय मी ना तुला घेणार. ह्याला घेतला का तिकडे राग येतो तो बघा कसं हे करतोय. काय मी वाघ्यालाच घेणार. हा बघा, हा बघा, हा असा लाडात आला ना का असा बघा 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 असा अंग घासतोय ना. हा असं म्हणजे घे घे मला घे घे. हा बेटा, हो ग माझी छोनू. टप तुला नाही घेणार मी. मस्ती खोर आहेस ना, जाम मस्ती केली सकाळपासून, जाम हैराण केलं नाही बाबाला त्याच्या. हां, त्याच्यामुळे त्यांनी पण आईला बांधून ठेवलं. इतका आगाव वगैरे करतो ना कधी कधी. हां, खूपच अति करतो, अति. माझा वाघ्या नाही, वाघ्याचं माझं काही चिंता नसते, तो जास्त असा मस्ती नाही करत. हा खूपच हे आहे बघा, तो ड्रम पण ना हलवून टाकतो. आम्ही त्याला ह्या टेबलला बांधत नाही, कारण आहे ना कधी कधी तो इतका ताकद लावतो ना, हा टेबल पण तो कधी कधी उलटा पाडतो. त्याच्यामुळे त्याला आता इथे बांधतच नाही आम्ही. हा ड्रम बरोबर आहे, सेफ. बघ डेकर आली बघ. <laughs> रागावलंय ना आता, संपलं, बस झालं आता. बघा बघा बघा, आज दूध दिलं होतं पियाला, खूप दिवस दूध नाही दिलेलं. नाही स्प्रे केला आता.
तिकडे काय करायची गरज आहे?
तिथे नाही, इथे
हा इथे इथे सगळी गरज आहे.
दाखव बघू ते ऑइल. तर आज वेलीना स्प्रे करायचं आहे ना, त्यांना बघा गोगलगाय लागतात ना, त्याच्यामुळे हे ऑइल असतं ना, नीम ऑइल, ते आता टाकतात त्याच्यामध्ये.
किती टाकायचं?
8-10 थेंब टाकले बस झाले.
बघू दे, दाखव बॉटल. नीम ऑइल, नीम ऑइल. हे बघा ही बॉटल नीम ऑइलची. आणि काय पाणी घ्यायचं 1 लिटर. पण आत्ता नाही स्प्रे करणार आहे, थोड्या वेळाने. आता जरा दव आहे ना, त्याच्यामुळे दवामध्ये नाही करू शकत ना. आणि बागेतलं काम करतो तो, पण तो ऊन आता बघा आलेलंच आहे, ते दव मग सुकून जाईल आणि मग पटकन स्प्रे करून घेऊया. इतका चाफ्याचा सुगंध पसरला आहे, भरपूर चाफ्याची फुलं आज पण आलेली आहेत. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि मागे बघा कसं कोवळं कोवळं ऊन बघा दिसतंय. तर घरातलं सगळं आटपलं आणि आता निघालो बागेमध्ये <laughs> काम करायला. तर इथे आपले जे आंब्याचे झाडं आहेत ना, तिथे वेली वगैरे लावलेले आहेत. आणि कुणालच्या बाबाने छोटासा मांडव घालायचा प्रयत्न केलेला आहे, अजून जमत नाही ना आम्हाला. ते कसे <laughs> ड्रायव्हिंगमध्ये एक्सपर्ट आहेत, गाडीच्या कामामध्ये एक्सपर्ट आहेत, पण ही जी कामं आहेत ना त्याची परफेक्ट असे आम्हाला जमत नाही, अजून पण नाही जमत आहेत. हे बघा, हे छोटासा त्यांनी प्रयत्न केलेला आहे घालायचा. ते एकटेच काय काय करत असतात जेव्हा माझं घरात काम चालू असेल त्यावेळेस. केलं आहे वेडावाकडं, केलं आहे, केलं आहे याला महत्त्व. असं वेडावाकडं म्हटलं केलं आहे.
काय बोलते?
<laughs> मांडव मांडव
काय परफेक्ट जमत नाही.
परफेक्ट रे. थोडंसं आपल्याला असं गावच्या माणसं जसं
आमच्या वरती एकट्याने बांधले, तू बांधा, एकट्याने बांधून दाखव एक काठी कोणी.
नाही नाही, पण जसं आता गावच्या लोकांना कसं ते बरोबर मांडव बघा घालायचं माहिती असतं ना, आम्हाला अजून एवढं काय जमत नाही, आपण शहरात राहिलेलो. आता 2-3 वर्ष झाली पण तरी पण जमत नाही आम्हाला असं फारसं.
इथं आता जोडीला, आता इथं जोडीला कोण नाही, एकट्याने काट्या बांधल्या. कशी बांधशील जरा बांधून दाखव मला.
हां, तेच मी सांगते, म्हटलं मी घरात काम करत असते तेव्हा त्यांचं काय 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 चालू असतं हळूहळू हळूहळू. आणि काय झालं आहे, जे बांबू लागतात ना, तर ते तिथे आहे समोर, आणि एवढं घनदाट जंगल झालेलं आहे ना तिथे, त्याच्यामुळे त्यांना वाटतं नको, ज्या आहेत ना काट्या त्यातच तुम्ही वेडवाकडं करा, चालून जाईल, उगाच रिक्स नको त्या तिथे आतमध्ये जायचं आणि ते बांबू वगैरे तोडायचं. त्याच्यामुळे मग मी नाही सांगितलं त्यांना. खूप डबल टिबल वाढलं आहे जंगल या टायमाला, त्याच्यामुळे असं आहे, व्यवस्थित आहे. आपल्या काही वेली व्यवस्थित चढल्या बस झाल्या. तुम्हाला मी दाखवते थोडंफार. <laughs> हे रान काढायला पाहिजे ना, हे वाढलेलं आहे. हे बघा किती रान आता इथे वाढलेलं आहे.
थोडं थोडं उकरू.
ते आता इकडचं हळूहळू साफ करूया. ते तिकडे पण ती काकडीची वेल आहे ना, ती का अशी पानं हे झाली त्याची.
कुठे तेच तर तिथेच साफ करायचं. त्या दोन्ही वेली बघ पिवळ्या पडल्या, त्यांना ताकद नाही त्याच्यात.
हां, ते तण वाढलं ना, मग त्याची वाढ होणार नाही मग.
पण त्या तिकडे ना हे टाकायला पाहिजे खत.
आधी पहिला इकडचं साफ करायला पाहिजे, आणि त्या सगळ्या वेली आपल्या खराब होऊन जातील.
कुठल्या
ह्या इकडचंच रान काढूया आधी.
ते तिकडलं खत, ते तिकडे चिबूड आहे ना, त्याची वेल, ह्याची वेल, या सगळं रान काढायला पाहिजे.
हां हां, तर हे बघा, ही आपली काकडीची वेल आहे इथे आणि भोपळ्याच्या वेली इथे टाकलेल्या आहेत. अशा केलेल्या आता हे इकडे हे बघा, हे असं काट्या उभ्या केलेल्या आहेत त्यांनी. आंब्याचं जे आपलं झाड आहे ना त्यातच टाकलं, कारण तिथे भरपूर असं खत होतं ना, त्याच्यामुळे वेगळं असं खत पाणी करायला नको म्हणून केलेलं आहे. आता हे सगळं थोडं साफ करून घेऊया इकडे.
म्हणून आज सकाळी सकाळी मोर्चा आम्ही इथे वळवला आहे. म्हटलं इथे म्हणजे गरजेचं आहे आता करणं, त्याच्यामुळे. आणि हे आणि ज्या स्पीडने आता वाढतंय रान, बापरे, कारण पाऊस आता कमी झाला आहे ना, पण जे दव पडतो ना, त्या दवाने इतक्या स्पीडने ते वाढतं ना की आपल्याला असं विचार पडतो, अरे बापरे, म्हटलं हे एवढं रान वाढलं कधी, असं होतंय ते. चला आता इकडे सुरुवात करूया काय काय थोडंसं. आणि तो स्प्रे नंतर टाका मारायचं आहे ना, दव भरपूर आहे.
दव किती आहे, स्प्रे कसा मारणार?
खूप दव आहे. आता सगळं ते औषध परत वाहून जाईल मग.
ओलावा झाली त्याच्यात, औषधाचा उपयोग नाही.
फुलं यायला लागली पण काकडीला ना, हे बघा बारीक बारीक फुलं आलेली आहेत, पिवळ्या रंगाची बघा दिसतात.
फुलांली आहे ती.
ह्याला पण भोपळ्याला पण फुलं येऊन जातात.
भोपळ्याला फळ यायला लागली.
धरलं फळ? काय बोलतो खरोखर?
फळ धरायला लागली.
पडवळ आता लावायची का संध्याकाळी?
संध्याकाळी संध्याकाळी लावली की दिवस रात्री त्याला ते दव पाणी भेटतं जमिनीतून.
मग कुठे लावायचे पण ती?
रोप कधी पण संध्याकाळी.
इथेच लावूया ना, इथेच लावूया पडवळ पण.
हा, पडवळ हवा इथे लावायचा.
का त्या साईडला का?
हा, इथे खड्डा मारायचा. ती काकडीची वेल वगैरे आहे ना, हा बांबू आहे, नारळ, ह्याच्या इथे वेल आहे ना हिची दुधीची, त्याला सगळ्यांना सपोर्टला होईल ते त्या जोडीला.
हां हां. ह्याचं झाड पण काय दिसत नाही, हलवलंच ना?
नीट बघा, हलवलंय म्हणजे काय,
किती बाकी आहे अजून?
हे का आता पूर्ण चौरस करायचं आहे आणि वरती मग काटा टाकून घ्यायचा.
हां, तर मी जाते घरी मग आता. मी थोडीफार मदत केली, मी आता चालले घरी. पोटापाण्याचं बघते काहीतरी नाश्ता बनवायचं आहे ना, बाकी आहे. चला, काय ऊन आलंय बघ,
काय ऊन आलं म्हणजे
कडकडीत ऊन आलंय, कडकडीत घाम निघाला नुसता, इतकं ऊन आलंय बाबा.
आता ही फळं सगळी फळं धरायला सुरुवात होईल. दव पडायला लागला ना, फळं धरायला सुरुवात होईल.
हां, आणि आम्हाला आता ना बाजारात पण जायचं आहे. आज मंगळवार आहे ना, मंगळवारचा आठवडे बाजार असतो आमच्याकडे, त्याच्यामुळे पटापट घरातला आवरून निघायचं आहे बाजारात. तर मी जाते मग घरी. आहे चल.
हो, तुम्ही जावा, तुमची कामं करा, मला माझं काम करू द्या.
ए चला इथे या. त्या गुरांची पण यांची दादागिरी. शेरवा ये ना, फटका दे अशे अक्षय, एक दम दे, दम दे. शेरू ये रे. हे बघा वाल भिजवले होते काल, त्याला छान असे मोड आलेले आहेत. थोडेसे कमी वाटतात मोड, म्हणजे अजून हवे होते, पण आता भाजी माझ्याकडे दुसरी काहीच नाही आहे, त्याच्यामुळे हीच भाजी आता करावी लागणार. सर्व भाज्या संपल्या आहेत घरातल्या. आज बाजारात जाणं पण खूप गरजेचं आहे. जरा पाणी घालून ठेवते एक 5 मिनटं, मग पटापट ती सालं आहेत ना निघतील मग.
ऊन लागलं असतं ना गादल्याला, हा जाऊन बसेल.
हा बसेल जाऊन त्याच्यावर.
हा, म्हणूनच मातीचे पाय करत करेल ना.
त्याला बांध.
तर ही बघा भाजी आपली तयार झाली वालाची. फक्त वालाची भाजी केली, वाटप टाकून करतो ना ते, त्यात बटाटा संपलेला घरात नाही, नाहीतर बटाटा वगैरे टाकते मी. पालेभाजी रात्रीची आहे थोडीशी. आणि ह्या चपात्या पण बघा करून झाल्यात. तर पटकन ह्या तिघांना आहे ना नाश्ता देते मी आणि मग बाकीचं घरातलं काम आहे ते करायला घेते. भाजी छान झाली, रंग बघा किती मस्त आलेला आहे, सुगंध पसरला सगळीकडे. तुम्हाला आवाज येतोय का कसला? तर समोर बघा ती टाकी आहे ना, त्या टाकीच्या आतमध्ये कुणालच्या बाबा शिरलेले आहेत आणि आतमध्ये उतरून ते टाकी साफ करतायत. आतलं म्हणजे खूप घाण झाले टाकी, ती माती माती सगळे झालेलं ना, त्याच्यामुळे रिकामी झाले ना ती. पटकन ना आता आम्ही दोघंजण साफ करून घेतोय. तर पायपानी बघा होते, पण पायपानी काय पटापट होत नाही आहे, पाणी कसं येत नाही पटकन, त्याच्यामुळे ते आता उतरलेत आतमध्ये. टाकी दाखवू का? दाखवू एकदम हे क्लीन होऊन जाईल ना. किती घाण आहे पाणी बघ आतमध्ये. हे बघा कुणालचे बाबा, <laughs> पाणी दाखव, पाणी दाखव. हे बघा किती घाण पाणी आहे, सगळी साईडने सगळं ते माती माती बघा असते ना. गेल्या वर्षी साफ केलं ना मला वाटतं आपण.
6 महिन्यापूर्वी केलेली, 5-6 महिन्यापूर्वी.
हां, तरी पण किती बघा लगेच घाण होते. तरी आम्ही सगळं साफच ठेवलं तरी पण. किती सगळं पाणी मातीचं आता काढायचं. चला करूया पटापट. आणि आजचं बाहेरचं वातावरण तर बघा काय रखरखीत ऊन पडलंय ना, असं वाटतं की उन्हाळा चालू झालेला आहे. सकाळी छान वाटत होतं, पण आता असं एकदम कडाक्याचं ऊन झालेलं आहे. वाजलेत किती सांगते तुम्हाला, 11:30 झालेले आहेत. हां हां हां, चला मी ते पाणी देतात ना ते घेते फटाफट. तिथेच बालदी घेतली असती ना पिळायला.
द्यायला पाहिजे ना, बालडीत पिळून द्यायला पाहिजे ना.
हा हा, बालदीतच पिल्ला असतं ना, जाऊ दे. हे बघा इतकं घाण पाणी, आपण स्वच्छ स्वच्छ बोलतो पण हलवल्यानंतर पाणी बघा किती घाण. आता हे पाणी ना असं ठेवलं ना तो गाळ आहे ना तळाला बसेल आणि वरती निव्वळ पाणी येईल. असं घाणेरडं पाणी आपण वापरतो, त्याच्यामुळे टाक्या साफ करायच्या बाबा. ही बघा, दाखव बघू दे.
हा
गरमी झाली ना.
धर, झाडून पाणी जरा झाडून दे जरा, इथे वरचं पुरून पुसून घेऊ दे.
हे बघा किती स्वच्छ झाली बघा पांढरी. नाही ना, बस झाला आता, चल गरम
अरे इथे वरचं पुसून घेऊ दे, झाडून दे मला पाणी, माती बिती.
कुठे आता वर बस झाली.
अरे हे सगळं पुसून घेऊ दे हे सर्व.
हा तिथे 1 मिनटं. आता बाहेर कसा येणार तू?
कोण
बाहेर कसं येणार तर?
मी येईन बाई, मला का तू उचलून घेत असलं तर सांग, मला कशी बाहेर काढशील काय खेचून?
हा मग कशी चढता, खाली उतरतानाच किती पंचायत झाली होती.
पंचायत झाली,
चल बस झालं, बस झालं, चल जरा 5 मिनटं ऊन लागलं ना सुकून जाईल ते. आणि ऊन इथं आहे.
चुकून जाईल ते मला पण माहित आहे. आता ओल्या कपड्यांनी
बस झालं, गरमी होते जाम.
ओल्या कपड्यांनी सर्व पुसून काढतो डाग टिकटा. मध्ये आलोच आहे तर काय,
मी नाही घेतला फोन, तुला बोलले मी मोबाईल घे म्हणून. खोल आता परत दरवाजा, बेडवरती आहे बघ, सोफ्यावरती.
कुठे आहे मग?
तर आता आम्ही निघालो मार्केटमध्ये जायला.
दुपारी भर उन्हातून 1 वाजता.
म्हणजे सगळं घरातलं काम आटपता आटपता 1, 1:15 झालेलं आहे. आणि असलं ऊन पडलं ना, मगाशी तुम्हाला दाखवलं ना, असं उन्हाळ्यासारखं ऊन पडलेलं आहे. पाऊस आहे असं कोणाला माहिती पण नाही पडणार, म्हणजे वाटणार पण नाही पावसाळा चालू आहे म्हणून.
पुण्यात वगैरे पाऊस चालू आहे?
हां, इथे कालच्यापासून ना गावी पाऊस नाही पडलेला आहे, हो की नाही?
अजिबात नाही पाऊस.
पाऊस नाही पडला आहे कालच्यापासून, त्याच्यामुळे आता जातो, कारण बाजारात चुकून चालणार नाही अजिबात. घरात भाजी बिजी काय आहे नाही, आणि दुसरं पण नारळ वगैरे पण काय काय संपलेलं आहे, त्याच्यामुळे जाणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे निघालो आहे मग आता पटकन जाते. झालं ना, चला. तर थोडासा प्रवास करत आम्ही पोचलो बाजारामध्ये आणि गेल्या गेल्या लगेच खरेदी करायला सुरुवात केली. आज थोडंसं उशिरा गेलो ना, त्याच्यामुळे गर्दी जरा कमी होती. नाहीतर सकाळच्या वेळेस जर का आपण गेलो, म्हणजे एक 10:30-11च्या दरम्यान गेलो ना, का गर्दी असते, पण आज थोडीशी कमी गर्दी होती. आणि हा जो बाजार आहे ना, म्हणजे जो काही भाजीपाला वगैरे बघा असतो ना आमच्या इथे विकायला, तो कोल्हापूरवरूनच सगळा माल येतो, त्याच्यामुळे थोडासा किमतीमध्ये की नाही चांगला फरक असतो. पाव किलोच हवे मला. आणि ते काकडी कशी आहे? पाव किलो 20. अबे हे वाले खाऊ मग, हे चांगले वाटतात. चांगले आहेत? त्यांना विचार, हे कसं आहे तो? नाही नाही, कसे आहे? हां,
बाकी 10वाली आणि 20वाली.
कोणते 10 वाले दाखवा.
ते पुढचे सगळे 10वाले.
हे वाले.
हा, दोन्ही लाईनी ते 10वाले.
आणि हे 20 वाले कोणते बोलताय?
ही ही वरची.
आणि हे गोंडेवाले आहे ती
5 रुपये काय.
असले. एक मिनिट आहे, बघते मी. गळ्यातले हे प्लेनमध्ये नाही, प्लेनमध्ये असतं ना तसे.
ते म्हणजे होतं संपले.
नारळ भेटतो का बघ.
आज गर्दी दिसते बाजारात, कमी झाली ना पण. बटाटे विचार. हां,
सांगून देणार हे 4 आहे 5 देतो.
25ला हा एवढंसं एक नारळ 25ला.
20ला 5 देतो.
हे कितीला बोलला? हे 100ला? ह्यातलंच घेऊया. नाही नाही, हे द्या, हे द्या, ह्यातलं घे काय करून.
100ला 6 दा 5 नाही 6.
तर खरेदी करून झालं आणि आम्ही चाललो गाडीजवळ. हा बघा तरळ्याचा ST stand. गाडी ना इथे पार्क केलेली आहे आतल्या साईडला.
दोन पिशव्या पुऱ्या भरल्यात. तर हा बघा, हा स्टँड आहे ना, स्टँडच्या मागे जागा आहे, तर इथे पार्किंगसाठी बरं पडतं मग एक साईडला, नाहीतर स्टँडच्या आतमध्ये पार्किंग करून देत नाही, मग ते गाड्या येतात ना मोठ्या मोठ्या, त्याच्यामुळे. झालं, चला. हा मागचा परिसर आहे, स्टँडच्या मागचा परिसर आहे हा. आता जरा गर्दी कमी झाली ना, मग अशी स्टँडमध्ये भरपूर गर्दी होती. बाजार दिवस ना, बाजार दिवस असला की गर्दी असते. आम्ही पण आता निघालोय घरी जायला. खरोखर हवरे आहेत ना आईस्क्रीमला. बाजारात येताना आईस्क्रीम आणले होते दोघांसाठी, नाहीतर खूप हैराण करतात अंगावर उड्या मारून मारून. मध्ये आईस्क्रीम दाखवलं ना की जरा शांत. हा, तू तो डबा पण खा शेरू, तो डबा, तो कागद सगळं खा. बस झालं, चला. डबा लांब जाऊ दे, नाही तर परत ना घेतात मग हे करून. झाले शांत बाबा, नुसते ओरडून ओरडून हैराण करतात. चला, तर आता मी तुम्हाला बाजार दाखवणार आहे. दुपारी आम्ही काहीतरी 3-3:15च्या दरम्यान घरी आलो आणि त्याच्यानंतर जे काही भाजीपाला आणून तसंच ठेवला होता मी, थोडा वेळ आराम केला आणि आता सगळं बाहेर काढून ठेवलेलं आहे. काय काय आणलं आहे तुम्हाला मी पटकन दाखवते. भाजी आणि अजून पण बरंचसं काय काय आणलेलं आहे थोडंफार. सगळ्यात महत्त्वाची जी वस्तू मी खरेदी केलेली आहे, आता बघा लवकरच सण येणार आहे ना रक्षाबंधनचा, तर मार्केटमध्ये छान छान अशा राख्या पण होत्या. तर एक 4 राख्या मी घेतलेल्या आहेत देवासाठी, दरवर्षी खरेदी करते. ह्या बघा, ह्या राख्या घेतलेल्या आहेत. सगळ्यात मोठी खरेदी ही माझी. आणि बाकीचं तुम्हाला मी दाखवते पटापट काय काय घेतलेलं आहे ते. तर माझे की नाही शॅम्पू संपले होते, तर असे पॅकेटवाले शॅम्पू असतात ना ते मी वापरते, ते आणलेले आहेत. आणि हे सनसिल्कचे पण शॅम्पू हे पण मी वापरते, मिक्स करून वापरते. कम्फर्टचे हे बघा हे पॅकेट आणलेले आहेत, हे मी कधी वापरलेलं नाही आहे, पहिल्यांदाच वापरणार आहे मी. तर त्याच्यामुळे हे असे पॅकेट म्हटलं आणले, म्हटलं बघूया वापरून, जर का चांगलं वाटलं तर बॉटल मग डीमार्टमधनं आणता येईल. तर बटाटे तुम्हाला सांगते सगळ्यात महाग काय आहे, तर बटाटे 50 रुपये किलो, कोथिंबीर 10 रुपयाची जुडी, अशा 2 जुड्या बघा मी घेतलेल्या आहेत. म्हटलं चटणी पण करता येईल आणि जेवणात टाकायला पण. कोबी 10 रुपयाचा, म्हणजे भाजी आमच्याकडे 20 रुपये पाव किलो आहे. टोमॅटो आमच्याकडे भरपूर स्वस्त झालेले आहेत. एक मिनटं मी दाखवते मी किती आणलेले आहेत. तर जवळजवळ 2 किलो टोमॅटो बघा मी आणलेले आहेत. नारळ आणलेले आहेत, नारळ माझ्याकडे संपले होते, 100 रुपयाचे नारळ आहेत 6. नंतरला याच्यामध्ये आलं आणि लिंबू, आलं खूप महाग आहे हो.
जवळ मला वाटतं 50 का 60 रुपये पाव किलो आलं आहे. आणि लसूण पण खूप महाग झालेली आहे आमच्याकडे, 70 रुपये 80 रुपये पाव किलो असं आहे. ही मी खूप ठिकाणी फिरली तेव्हा मला 60 रुपयांनी मिळालेली आहे. आणि ह्यात सर्व भाजी आहे, म्हणजे भेंडी, पापडी, परत अजून काय काकडी आहे, वांगी आहेत, म्हणजे 20 रुपये पाव किलो अशी भाजी आहे आमच्याकडे. ह्या शेंगा घेतलेल्या शेंगाच्या, कुणालच्या बाबांना केळी आवडतात म्हणून त्यांनी केळी घेतलेली आहेत. आणि हे थोडंसं फरसाण वगैरे असतं ना चहासोबत खाण्यासाठी, जे कुणालच्या बाबांना आवडतं, म्हणजे टोस्ट आहे, परत बटर आणि खारी असं काय काय असतं ना ते सगळं आहे. एक पाव पाव किलो त्यांनी एक 3-4 वस्तू आहेत त्या घेतलेल्या आहेत. आणि अजून काय बरं सलाडसाठी हे बघा, हे बीट आहे ना, हे बीट घेतलेलं आहे, म्हणजे काकडी बीट वगैरे सगळं आणलेलं आहे. आता सलाड वगैरे बनवायला म्हटलं बरं पडेल. हे अर्धा किलो घेतलेलं आहे बीट. असा सगळा बघा हा बाजार. तर चला मग आता हा जो आणलेला बाजार आहे तो सगळा व्यवस्थित साफ वगैरे करून भरून ठेवते फ्रीजमध्ये, म्हणजे एक काम माझं होऊन जाईल. तर चला मग ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता मी इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.